शेतकरी बांधवांनो, पावसाळ्यामध्ये आणि खास करून थंडीच्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना केळीच्या पिकामध्ये म्हणजे मेटाकुटीस आणणारा जर कुठला रोग आहे तर म्हटलं तर चालेल सिगाटोका. सिगाटोका म्हणजे काय तर करपा. तर एकदा जर तो आपल्या केळीच्या पिकामध्ये आला तर त्याला कंट्रोल करणं खूप अवघड आहे. परंतु या आपल्या शेतकरी मित्राने अतिशय योग्य अशा पद्धतीनं नियोजन करून करप्याचा अजिबात कुठेही काय तुम्हाला दिसणार नाही, करपा एकदम आटोक्यात आणलेला आहे. तर त्यासंबंधी आपण <clears throat> त्यांना काही विचारू की बाबा हे तुम्ही कशा पद्धतीनं साध्य केलं, यासाठी तुम्ही काय घेतलं. तर तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना सांगा की बाबा करप्यासाठी तुम्ही काय म्हणजे उपाययोजना काय केली की तुमच्या झाडावर मला करपा अजिबातच दिसत नाही. हे बघा, हे लास्ट पान आहे बुंद्यापासून, हे बघा पान, तुम्हाला कुठेही काय म्हणजे करपा दिसत नाही आणखी बागावरती.
रोको खालनं सोडले, नेटिव्ह आणि कोनिका फवारले.
आणि पूर्ण पावसाळ्याचे दिवस आहे, ह्या वर्षी तर पावसाळा खूप मोठा होता, तुम्ही अनुभवलाय सर्वांनी, तरीसुद्धा करपा तुम्हाला अजिबात बागेवर दिसत नाही. तर सांगा की बाबा करप्यासाठी तुम्ही काय केलं?
रोको आपण ड्रिप मधून सोडलेला आहे.
हा, आणि कोनिका नेटिव्ह फवारले अगोदर, करपे येण्याच्या अगोदर फवारले, आणखीन करपे आलं नाही.
त्याचा एका STB ने स्प्रे घेतल्यानंतर पूर्ण वर झाडापर्यंत आपला स्प्रे जातो. म्हणजे जर एक
म्हणजे पूर्ण म्हणजे खाली मुळापासून ते ह्याच्यापर्यंत,
खाली झाडापर्यंत
बुंद्यापासून खालच्या कडेपासून ते वर कडेपर्यंत आपण STP ने फवारले, कोनिका नेटिव्ह फवारलेला आणि रोको खालून सोडलेलं.
हां
बाहेरून फक्त मारून उपयोग नाही, आतून पण त्याला ताकद पाहिजे, तर आतून पण मारलेला आहे, त्याच्यासोबत टेप्लोसायक्लिन मिक्स केलेला आहे, एकदम मस्त आहे. आणि करप्या न येण्याचं आणखीन एक मेन कारण असू शकतंय आपल्या झाडाची साईज. तुम्हाला माहित असेल, ही बघू शकताय तुम्ही, ही बुंद्याची साईज कशी आहे ही बघा. रोगप्रतिकारक क्षमता, पहिलवान कमी आजारी पडतो, किरकोळ माणूस जास्त आजारी पडतो. एकदम सोपं उदाहरण आहे. गावाकडे माणसं म्हणतात खाऊन पिऊन तंदुरुस्त राहा, कमी आजारी पडशील. तर तसाही एकदम तंदुरुस्त झाड आहे, थोडंसं त्याला लक्ष दिलं एकदम ओके. म्हणते थंडी आले की चादर पांघरून झोपा, तुम्ही आजारी पडणार नाही. तसं करप्या याच्या अगोदर केलं, एकदम तंदुरुस्त बुंदा वगैरे एकदम व्यवस्थित असल्यामुळं मस्त बाग आली आपली. आणि करप्या जवळपास पण नाही कुठं. येण सुरू झाल्यानंतर झाडाची पानं 4 राहतात. तुम्ही बघा इकडे या, ह्या झाडाची म्हणजे सरासरी येण सुरू झाली, पण ही बघू शकताय तुम्ही किती पानं आहेत, तुम्हीच बघा.
वर बघा शेतकरी बांधवांनो, यांनी सांगितल्याप्रमाणे पानं भरपूर आहेत.
माणसं
कमळ जिथून निघले त्याच्यावर सुद्धा तुम्हाला कमीत कमी 5 ते 6 पानं दिसतात. मला काही इकडून काउंट करता येईना.
हो, हे बघा, ही काही मोडलेलं नाही, आपण आता खाली दाबले का तर हे घडाला आडवं येत होतो बघा, इथं तुम्ही बघू शकताय, म्हणून हे मोडलेलं पान आहे, आपण मोडलंय ते पण आताच मोडलंय. तर हे असं नियोजन केलेलं आहे, त्याला येण्याच्या अगोदर औषधं सोडल्यामुळं ते कसल्याच प्रकारे ही पण बघा तुम्ही, म्हणजे भरपूर पानं आहे ती. ज्यावेळेस येण सुरू होते त्यावेळेस फक्त 5 ते 6 पानं राहतात बऱ्याच बागांना. तर आपल्याकडे बघा खूप पानं आहेत, खूप सारी भरपूर पानं आहेत ती. आणि जेवढं जास्त पानं असतील तेवढ्या घड लवकर येतं. आता हे जर पानं कमी असली तर ह्या झाडाला उतरायला 3.5 ते 4 महिने लागतात. जरा ऊन येतंय असे तर. आणि जर ह्याला एवढी पानं असली तर हा 2.5 ते 2.75 महिन्यात घड उतराय येणार. 2.5 ते 2.75 महिन्यात म्हणजे जवळजवळ 20 दिवसाचा फरक पडतोय फक्त पानं जास्त असल्यामुळे, बाकी काहीच नाही. एवढं एकदम मस्त आहे, करप्या नाही आला पाहिजे. कुठेतरी येणार.
बरं, करपा येऊ नये यासाठी काय लागण करताना म्हणजे अंतर वगैरे ह्या गोष्टी काय म्हणजे आहेत का?
हो हो, महत्वाचे. हवा खेळती राहायला पाहिजे. आपण लागण तुम्ही बघू शकताय हे अंतर आपलं 6 बाय 5 वर लागण केली. हे दोन झाडाच्या मधलं अंतर 6 आहे आणि हे 5 फूट आहे. हे तुम्ही बघू शकताय. हे पण खूप महत्वाचं आहे. जेवढी हवा खेळती राहील तेवढं आपल्या बागेत बघा तुम्ही पूर्ण हवा खेळती राहते.
बोला साहेब,
हे बघा, त्याच्यामुळे काय होतंय, करपा येत नाही लवकर.
बोला
हवा जर खेळती नाही राहिली तर करपा येण्याचं प्रमाण वाढते.
बोला की
आणि दुसरं आहे, मुळी चालली पाहिजे. मुळीत जर आपण टाकलेले जीवनसत्व त्याला मिळत असतील तर अजिबात करपा येत नाही. हे तुम्ही बघा आपल्या बागाची मुळी कशी सुरू आहे. ही असं सगळीकडे आहे, ही काही फक्त दाखवायसाठी नाही. हे बघा सगळीकडेच ही मुळी सुरू आहे. ही बघा, हे बघा, हे बघू शकताय.
केळीच्या बागेत रे.
इथून हे सरळ बघा तुम्ही, असं नाही की झाडाच्या जवळच आहे. 2.5-3 फूट झाडापासून लांब आहे हे अंतर. हे बोधाच्या मध्ये आहे बरोबर. इकडून इकडून 3 फूट अंतर आहे. हे 3, हे 3, असं 6 फूट अंतर आहे. तरी पण तुम्हाला मधोमध दिसतंय मुळी कशी चालू आहे ते.
होय.
ह्याचा खूप महत्वाचा रिझल्ट आहे.
बरं, करप्याची फवारणी तुम्ही किती वेळा घेतली?
2 वेळा नेटिव्ह आणि कोनिका 2 वेळा फवारले. 12 दिवसाच्या गॅपनं फवारलं होतं. जरा वाटलं यायला लागलंय म्हणून हात दिला. ही जे पान पिवळं दिसतंय हे खालचं पान आहे, त्याचं आयुष्य संपलेलं आहे. पिकलेलं पान गळून पडतं तसं, याच्यावर काय करपे आलेला नाही.
नाही, करप्याची पानं शेतकरी बांधवांना लगेच लक्षात येतात. करप्या पानावर डाग असते आणि पानं असं पूर्ण सोडून जाते. हे जे आहे हे या पद्धतीनं पानं होते. तर करपा काय बागावर मला दिसत नाही आपल्या शेतकरी मित्राच्या. इथं बघू शकता तुम्ही, पूर्ण वरपासून खालीपर्यंत तुम्हाला हिरवीच बाग दिसणार, बुंदे साईज जबरदस्त दिसणार. तर बागेचं एकदम परफेक्ट नियोजन केलेलं आहे त्यांनी.
ह्या पानाचा फायदा तुम्हाला ज्यावेळेस घड कमळ पडेल, आपलं पल्लेलं आहे तुम्ही बघू शकता बघा इथे पल्ले, ज्यावेळेस हे कमळ पडेल त्यावेळेस तुम्हाला फायदा होणार. पानं जर कमी असली तर ते झाड उतरायला यायला 3.5 ते 4 महिने लागतात. जर पानं भरपूर असली तर ते 2.5 ते 3 महिन्यात येते. हे मी परत परत सांगतोय कशामुळं, तर ती लय महत्वाचं मॅटर करते. जेवढी जास्त पानं असतील तेवढ्या लवकर 20-25 दिवस म्हणजे खूप मोठा फरक आहे. रेट एका रात्रीत चेंज होते. त्यामुळं करप्यावर
नाही नाही, सध्या शेतकरी बांधवांना रेटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण लोकल मार्केटमध्ये तर रेट मला वाटतं खूपच कमी आहेत.
8 रुपये चालू लोकल मार्केट आणि एक्सपोर्ट क्वालिटीला 27 रुपये आपला दिलेला आहे माल.
हां हां,
तुम्हाला दुसरा व्हिडिओ दाखवतो किंवा प्लॉट पण आहे आपला, तिथं जाऊया. तिथं 27 रुपयानं आपलं उतरलेलं आहे 2 दिवसापूर्वी.
म्हणजे शेतकरी बांधवांनो, टनामागे सरासरी 20,000 रुपये आपल्याला तोटा सोसावा लागेल जर आपला माल क्वालिटीचा म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचा जर नाही बनला तर 100% आपणाला उत्पादन खर्चसुद्धा निघणं मुश्किल होणार आहे केळीमध्ये.
आणि हा मुश्किल आहे, एकदम मुश्किल होणार.
त्यासाठी एक्सपोर्ट क्वालिटीचा मालच पाहिजे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं नियोजन, बुंदा कुठल्याही पद्धतीचा म्हणजे करपा येऊ न देणे, सिगाटोका येऊ न देणे, केळीवर तांबोरा येऊ न देणे, बुंदा मजबूत करणे, यासारख्या छोट्या छोट्या गोष्टी.
हो, खूप गरजेचं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट रूट डेव्हलपमेंट. पांढरी मुळी केळीची कधीही बंद पडता कामा नये, कायम ती चालली पाहिजे. काळी दिसली की तुम्ही मगाशी सांगितल्या पद्धतीनं ट्रीटमेंट घेणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
खूप खूप महत्वाचे आहे.
याचं जर तंतोतंत पालन केलं तर रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहे.
ओके.
ठीक आहे, ओके. शेतकरी बांधवांनो, जर कोणाला काय अडचण असेल, काय असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता की बाबा करपा कसा नियंत्रित करायचा, रूट झोन कसं चालू करायचा किंवा बुंदा फुगवण्यासाठी काय करावं लागेल. एखाद्या एजंटला तुम्ही गाठता, मास्तर गाठता, त्यांची औषधं वापरता, त्यापेक्षा हे साधं साधं छोटे छोटे उपाय आहेत ते करून बघितले तर तुम्हाला रिझल्ट समोर येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, यासाठी तुम्हाला असं काय हजारो रुपये खर्च करायची गरज नाही. मगाशी त्यांनी सांगितले की 700-800 रुपये, मी म्हणतो 100-200 रुपये कमी जास्त पुढं मागं होतील, परंतु 1000 रुपयाच्या आत ना बाहेर हा प्रत्येक गोष्टीचा इलाज आहे. एकदा करून बघायला काय हरकत नाही. आपल्याला एकदम चांगल्या अशा पद्धतीची माहिती मिळाली. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही आला, मस्त वाटलं एकदम. कुणीतरी शेतकऱ्याला विचारणार आहे, कुणाला तरी मस्त वाटलं. ते बघतोय आम्ही दररोज, आम्हाला माहिती आहे. कुणाला तर दुसऱ्याला पण चांगलं वाटणं गरजेचं आहे. आपलंच लेकरू आपल्याला चांगलं वाटतं, दुसऱ्याला पण चांगलं वाटणं गरजेचं आहे. तुम्ही आला, मस्त वाटलं. धन्यवाद. यांच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.